आज मी पालकची भाजी बनवणार आहे. ज्यांना पालक आवडत नाही तेही आवडीनं खातील अशी ही भाजी बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतले आहे आणि चाळणीवर पाणी निथळण्यासाठी ठेवले आहे. तर आता आपण हे पालक एकदम बारीक असे चिरून घेऊयात. तर इथे हे पालक बारीक चिरून घेतलेले आहे. आता आपण या भाजीसाठी लागणारं वाटण बनवून घेऊयात. तर इथे मी वाटणासाठी कांदा आणि लसूण घेतले आहे. 2 कांदे याचे मोठे असे फोडी करून घेतलेले आहे. हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 चमचा लाल तिखट घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात. आता हे मिक्सरवर एकदम बारीक असं पेस्ट बनवून घेऊयात. तर इथे हे वाटण बनवून झालेलं आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. गॅसवर कढई ठेवली आहे. यामध्ये 2-3 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली अशी तडतडली की यामध्ये जिरे घालूयात. अर्धा चमचा जिरे घातले आहे. जिरे हे थोड्या वेळ चांगलं असं परतून घेऊयात. आता यामध्ये 7 ते 8 मेथीदाणे, 1 लाल सुकी मिरची आणि यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि थोड्या वेळ आपण हे परतून घेऊयात. परतून झालं की यामध्ये आता आपण जे कांदा आणि लसूणचं वाटण बनवलेलं आहे ते यामध्ये घालूयात आणि 2-3 मिनिटे आपण हे कांदा लसूण वाटण चांगलं घेऊयात.
तेलावर परतून
तर इथे हे 3 मिनिटे मी हे वाटण तेलावर चांगलं असं परतून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात आणि टोमॅटो चांगले असे मऊसूत होईपर्यंत म्हणजेच तेल सुटेपर्यंत आपण हे चांगलं असं परतून घेऊयात. तर इथे हे टोमॅटो चांगले असे मऊसूत होईपर्यंत परतून घेतलेले आहे आणि तेलही सुटलेलं आहे. तर आता यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर घालूयात. 2-3 चमचे तेल पाणी घालूयात. तर इथे मी ज्या मिक्सरच्या जारमध्ये वाटण बनवलेलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये टाकलेले आहे. तर हे चांगलंसं मिक्स करून घेऊयात. तर आता यामध्ये आपण जे बारीक चिरून घेतलेलं पालक आहे ते यामध्ये घालूयात. आता हे पालक या मसाल्यामध्ये चांगलंसं मिक्स करून घेऊयात.
वाटण बनवतानाच यामध्ये मी मीठ घातले होते, त्यामुळे मी आता यामध्ये मीठ घालणार नाही. तर इथे हे पालक परतून चांगलं असं बारीक झालेलं आहे. तर आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि पालकला थोड्या वेळ शिजवून घेऊयात. जेवढं आपण यामध्ये 2-3 चमचेच पाणी टाकलं होतं त्यावरतीच आपल्याला हे पालक शिजवून घ्यायचं आहे. पालकला शिजायला जास्त वेळ लागत नाही, 2-3 मिनिटांमध्येच हे पालक शिजवून होतं. तर इथे हे भाजी चांगली अशी शिजली गेलेली आहे. 2-3 मिनिटच हे भाजी शिजण्यासाठी लागलेले आहेत. तर आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. भाजीसाठी मी जे प्रमाण सांगितलेले आहे त्या प्रमाणामध्ये 4 जणांसाठी ही भाजी बनवून होतं. तर अशा प्रकारे इथे हे चवदार पालकची भाजी सर्वांना नक्की आवडेल अशी ही भाजी तयार आहे. अगदी सोपी अशी पद्धत आहे आणि जास्त वेळ लागत नाही, झटपट होतं आणि कमी इंग्रेडियंट्सचा वापर करून इथे हे पालकची भाजी आणि तेही चवीला एकदम भारी अशी लागते. तर इथे हे तुम्ही हे भाजी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत सर्व करा, पण खास करून भातासोबत ही भाजी खूप छान लागते. नक्की करून पहा, तुम्हाला देखील आवडेल आणि भाजी कशी झाली हे नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.